<clears throat> तर आजच्या या लाईव्ह व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत कोलिअस प्लांट. त्याला बरेच जण आपल्याकडं लाल तुळस असं म्हणतात, पण एक कन्फ्युजन तुमचं जे आहे, आता याला तुळस का म्हणतात, कारण की आपल्या तुळशीला जसं मंजुळा येतात ना, त्याच प्रकारे या झाडाला हे बघा तुम्ही, याचे जे फ्लावर्स येतात पुढे एक दांडा येऊन असं आपल्या मंजुळा जसं येतात तुळशीला, सेम तसंच प्रकारे याला हे असे फुलं येतात समोर. त्यामुळे बरेच जण याला काय म्हणतात, लाल तुळस म्हणतात. त्याचे पानं लाल आहेत म्हणून लाल तुळस म्हणतात. पण हे आपलं मुख्य गोष्ट म्हणजे हे आपलं भारतीय प्रजातीतलं झाड नाही, त्यामुळे याला आपलं मराठी नाव असं नाही की याला आपण काय म्हणू शकतो मराठीमध्ये, तर असं नाही, याला कोलिअस प्लांट असं म्हणतात. आणि हे जेव्हा व्यवस्थित मोठं होतं, मॅच्युअर होतं, तेव्हा याला अशा प्रकारे छान तुळशीला जसं मंजुळा येतात त्या प्रकारे याला सुंदर असे जांभळ्या रंगाचे छोटे छोटे फुलं येतात आणि ते अगदी सुंदर दिसतात. आता तुम्ही ते बघू शकता, त्याचे खाली लाल पानं आणि त्याला वर असे सुंदर जांभळे रंगाचे फुलं. आता हे वर पण येऊन गेले एक, म्हणजे आता त्याचे फुलं गळून गेलेत. आता हे फुलं जे आहेत ते काही विशिष्ट कालावधीतच येतात. आता हे 2-4 महिने म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. तर बरेच झाडं जे असतात ना, जे की आपले मुख्यतः भारतीय वंशाचे नाही आहेत, प्रजातीचे नाही आहेत, त्याला बऱ्यापैकी फुलांना <clears throat> हा जो महिना, हे जे 2-4 म्हणजे वसंत ऋतू आपण म्हणू शकतो, शिशिर, वसंत, तर या दोन ऋतूमध्ये याला फुलं येतात. इंग्रजी महिन्यात त्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 4 महिन्यामध्ये याला फुलं येतात. याच्यामध्ये बरेच फुलं येतं. आपण रोज एक व्हिडिओ असं पाहत आहोत. पण याला फुलं जरी नाही आले ना तरी हे प्लांट खूप सुंदर दिसतात. तुम्ही याला बघू शकता की याची पानांच्या रंगाचे शेडिंग किती छान आहे, म्हणजे वेगवेगळे याच्या एका पानामध्ये याला किती प्रकारे रंग आहेत आणि त्याची शेडिंग किती सुंदर आहे. गुलाबी, लाल, चॉकलेटी, हिरवा. आणि ह्या झाडाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे काय, तुम्ही जर याला सावलीत ठेवलं, सावलीत पण हे छान येतं बरं का, म्हणजे दिवसातून एक 10-15 मिनिटं जरी याला सूर्यप्रकाश मिळाला तरी देखील हे झाड येतं. त्यामुळे काय होतं, शहरात बऱ्याच वेळेला बाल्कनीमध्ये, आपल्या गॅलरीमध्ये ऊन येण्याचा प्रॉब्लेम असतो. ऊन येत नाही, त्यामुळे आपण काय करतो, झाडं लावण्याचं आपल्याला नको वाटतं की झाडं लावू का नाही लावू, कारण ऊन येत नाही त्यासाठी म्हणून. तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण हे जरी उन्हात जरी लावलं तरी ह्याला हा जो लाल रंग दिसतोय ना पानामध्ये, तर हे लाल रंगाचं शेडिंग जास्त होणार जर तुम्ही हे झाड उन्हात जर ठेवलेलं असेल ना, जास्त वेळेला सूर्यप्रकाश जेवढा जास्त मिळेल तेवढा याचा पानांचा रंग लाल लाल होईल आणि याला सूर्यप्रकाश जेवढा कमी मिळेल तेवढा याच्या पानांचा रंग हा हिरवा राहील. म्हणजे जेवढं जास्त सूर्यप्रकाशात हे झाड असेल तेवढं जास्त याच्या पानांचा रंग हा लाल भडक जास्त दिसेल आणि हे शेडिंग पण लालसर रंगाची जास्त दिसेल. आणि हे जर आता हे जे माझं हे झाड आहे हे जवळपास याला दिवसातून एक ते 2 तास याला ऊन सूर्यप्रकाश म्हणजे थेट सूर्यप्रकाश जो येतो स्ट्रेट लाईट सनलाईट, तर तो 1 ते 2 तास मिळतो याला. त्यामुळे हे तुम्ही जे शेडिंग बघताय तर हे किती सुंदर दिसते. 1 ते 2 तासच याला सूर्यप्रकाश मिळतो आणि याच्यापेक्षा जास्त जर सूर्यप्रकाशात ठेवलं तुम्ही तर याला याच्यातली जी लाल शेडिंग आहे ती तुम्हाला जास्त दिसणार. म्हणजे लालसर. आता आपण तुम्ही बऱ्याच ठिकाणी कोलियसचे प्लांट बघितले असतील, हे सेम झाड असेल पण तुम्हाला ते लाल पानं दिसले असतील आणि तुम्हाला वाटलं असेल की हे वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, तर असं नाही. <clears throat> हे सेमच झाड आहे दोन्ही, फक्त ते सूर्यप्रकाशात किती वेळ राहतं एखादं झाड त्याच्यावर डिपेंड आहे की त्याची पानं हिरवी येणार की त्याची पानं जास्त लालसर होणार की जास्त हिरवी होणार. त्यामुळं आता याला ह्या झाडाला तुम्ही बघू शकता इथं 1 ते 2 तास याला दररोजचा सूर्यप्रकाश मिळतो, म्हणजे थेट जो सूर्यप्रकाश. एरवी तर हे पूर्ण लाईट म्हणजे प्रकाश येतो याला स्वच्छ, पण थेट जो सूर्यप्रकाश असतो सूर्याची किरण झाडावर ते 1 ते 2 तास राहतात. त्यामुळे याची शेडिंग ही या प्रकारे आहे. आणि आता याला फुलं आलेली आहेत सुंदर, तर तुम्ही बघू शकता. आणि ह्याला ही जी फुलं येतात ना, ही आपल्या तुळशीला जसं मंजुळा येतात तसे त्याच प्रकारे याला फुलं येतात. आणि त्यामुळे बरेच जण आता कारण कोणीही म्हणजे मी बऱ्याच जणांकडून ऐकले की याला लाल तुळस लाल तुळस म्हणतात, पण तुळशीचा आणि या झाडाचा काही एक संबंध नाही. तुळशीचे वेगळे 5 प्रकार आहेत आणि त्या तुळशीच्या प्रकारामध्ये हे झाड कुठेच येत नाही, म्हणजे अजिबातच येत नाही. त्यामुळे याला तुळस जर तुम्ही देखील याला तुळस म्हणत असाल तर हे कोलिअस प्लांट आहे. म्हणजे इथून पुढे तुम्ही याला तुळस म्हणू नका, कारण तुळशीचे आपले वेगळे प्रकार आहेत, 5 प्रकारची तुळस आहे आणि ते मी कधी म्हणजे सांगेल पण तुम्हाला कधी पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये. बरं, आता हे लावायचं कसं याच्याबद्दल तर थोडक्यात तर माहिती जाणून घेतली आपण, पण आता हे लावायचं कसं तर काही नाही, अगदी सोपं आहे. तुम्हाला हे झाड कुठे, तुम्हाला हे नर्सरीमधून झाड आणण्याची गरज नाही. नर्सरीमध्ये जर तुम्ही गेलात हे झाड आणण्यासाठी तर तुम्हाला यासाठी सरळ सरळ म्हणजे 100, 150, 200, 400 रुपयापर्यंत पण हे झाड देतात. पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगेल, जर तुम्हाला माहित नसेल तर. हे जर झाड तुम्हाला लावायचं असेल, तुम्हाला जिथे कुठे हे झाड दिसेल, तर बऱ्याच <clears throat> गार्डनमध्ये वगैरे किंवा जिथे कुठे तुम्हाला झाड दिसेल तिथून तुम्ही एक एवढा छोटा फाटा घेऊन यायचा. किती, हे बघा इथे एवढं दिसतंय ना, एवढाच फाटा घेऊन यायचा याचा. आता समजा हे दिसतंय तुम्हाला, तर एवढाच फाटा जरी घेऊन आलात तुम्ही आणि हा एवढा इथून इतका जरी कट करून आणला, तुम्ही खिशात घालून आणला तरी कोणाला कळणार नाही जर गुपचूप आणत असाल तर, आणि जर कोणी देत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पण तोच आणायचा आणि मातीमध्ये व्यवस्थित लावायचा. काही नाही, आपली रेग्युलर गार्डनिंग सॉइल घ्यायची किंवा तुम्ही कोकोपीट वापरत असाल गार्डनिंगमध्ये तर कोकोपीट थोडं एक 25% कोकोपीट घ्यायचं, बाकी सगळी गार्डनिंग सॉइल आपली काळी माती व्यवस्थित निचरा, पाण्याचा निचरा होणारी, आणि त्यामध्ये थोडं गांडूळ खत, थोडं कंपोस्ट खत असं मिक्स केलं तर बेटर. पण तुमच्याकडे यातलं काहीही नसेल, साधी माती असेल तुमच्याकडं गार्डनिंग सॉइल, तर म्हणजे तुम्ही जे रेग्युलर बाकी आपण झाडांसाठी वापरतात तर त्या मातीत देखील हे झाड खूप छान येत. आता माझ्याकडे मी इथं काहीच वापरलं नाही आणि तुम्ही बघू शकता इथे माझ्याकडे हा फुटलेला मग होता, याचं मी प्लांटर म्हणून यूज केलंय. आता हे बऱ्याच जणांना असं वाटेल की काय हे, पण ठीक आहे. माझ्याकडे दुसऱ्या कुंडीमध्ये एक झाड लावलेलं होतं, पण ते खराब झालं, खराब नाही झालं ऍक्च्युली, त्याला खूप जास्त पाणी झालं पावसामध्ये आणि त्याच्यावर स्ट्रेट पावसाळ्यात पाणी पडत होतं त्यामुळे ते खराब झालं. पण मी त्याच्यातलं फक्त एवढा, हे बघा, एवढाच फाटा घेऊन याच्यामध्ये लावला होता. हे लावताना म्हणजे फक्त हे एवढं लावलेलं होतं लावताना, तर ते आता केवढं झाले बघता. आणि तुम्ही बघू शकता की हे किती छोटं आहे. हे मग पाण्याचा मग होता फुटलेला आणि ते लावलं, आणि ते लावल्यानंतर खरं म्हणजे एवढा जास्त फुटलेला नव्हता, पण हे लावल्यानंतर एकदा खाली पडलं मांजरीकडून, त्यामुळे मग नंतर हे मी चिकटपट्टीने चिटकवलंय. आणि याची काळजी घ्यायची म्हणलं तर याला विशेष अशी काळजी घेण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता हे याच्यातली माती किती कोरडी पडली, याला 4 दिवस झाले पाणी घालून, पण तरीही हे झाड व्यवस्थित छान आहे, टवटवीत आहे. तर अशा प्रकारे याला तुम्ही 8 दिवस देखील हे पाणी न घालता राहू शकतं झाड. त्यामुळे तुम्ही जर गावाला वगैरे जाणार असाल आणि तरी पण तुम्हाला झाडांची आवड आहे, मध्येच तुमच्या सुट्ट्या पडतात, 4-8 दिवस तुम्ही इकडे तिकडे फिरण्यात येते, तर कोलिअस प्लांट हे चांगलं ऑप्शन आहे तुमच्या गॅलरीमध्ये लावण्यासाठी, कारण की हे सर्व्हाइव्ह करू शकतं 4-8 दिवस देखील विदाऊट पाणी. आता तुम्ही बघू शकता किती कुंडी छोटी आहे ही, आणि याच्यापेक्षा मोठ्या कुंडीत लावलं तर मग तर पाणी ते धरून, जेवढी जास्त माती तेवढं जास्त पाणी ते माती धरून ठेवणार, तेवढं जास्त दिवस ते सर्व्हाइव्ह करणार झाड. आणि याच्यामुळे ना खूप छान रंग ऍड होतात बघा. आता हे एकदम छोट्या कुंडीत आहे त्यामुळे तुम्हाला हे असं दिसतंय, बघू शकता तुम्ही. पण हे जर तुम्ही आता मोठ्या कुंडीत लावलं आणि व्यवस्थित जर आणखीन आलं, गॅलरीमध्ये एक वेगळ्या प्रकारची एक छान ब्युटी आपल्या ऍड करण्याचं काम हे करतं. किती सुंदर शेडिंग आहे याचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याला काळजी अशी घेण्याची काहीच गरज नाही की तुम्हाला कुठलं फर्टिलायझर फवारावं लागणार नाही किंवा याला काही कुठलं रोगराई पडत नाही.
<clears throat> काहीच नाही, म्हणजे फक्त याला डेली बेसिसवर पाणी द्यायचे. डेली बेसिसवर पाणी द्यायचे ते पण काय, याची एक बोटभर, आता ह्याला खरं तर जास्त दिवस झालेत, पण एक दोन दिवस आड ह्याला पाणी दिलं तरी व्यवस्थित राहील. ह्याला 4-5 दिवस झालेत पाणी देऊन, पण काही प्रॉब्लेम नाही. मी आता पाणी देईल याला. याला जास्त काळजी घेण्याची गरज नाही. हे याचं सगळ्यात बेस्ट आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं हे झाड. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, एक बेसिक इन्फॉर्मेशन दिली आहे मी याच्याबद्दल. हे झाड लावणं सोपं आहे, याची काळजी घेणं सोपं आहे. ज्या कुणाला आपल्या गॅलरीमध्ये झाडं ऍड करायची आहेत, रंग ऍड करायचे आहेत, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर आजचा व्हिडिओ हा आवडला असेल, माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. त्यासोबतच कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा. आणि मी असंच दररोज काहीतरी नवीन माझ्याकडे जी झाडं आहेत त्याबद्दल काहीतरी माहिती घेऊन येत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा. म्हणजे काय होईल, नवीन जेव्हा लाईव्ह व्हिडिओ पडेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणजे तुम्ही ते लगेच पाहू शकता. तर चला, सगळ्यांनी झाडं लावत राहा, आनंद घेत राहा झाडं लावण्याचा. Happy gardening. Thank you so much.